नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे तरुणाचा साप चावून मृत्यू. अधिक माहिती अशी की आरग तालुका मिरज येथील गावडे मळ्यामध्ये राहणारे अनिल ज्ञानदेव गावडे, वय वर्ष तीस, या तरुणाचा मंगळवार दिनांक दोन रोजी शेतामध्ये वैरण काढत असताना विषारी साप चावल्यामुळे त्यांना अस्वस्थ वाटू लागले असता त्यांना तात्काळ मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा आज दिनांक आठ रोजी मृत्यू झाला. सदर साप हा घोणस जातीचा असल्याचा अंदाज आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. सदर घटना लक्षात घेता शेतकरी, शेतमजूर यांनी शेतामध्ये काम करत असताना हातामध्ये काठी, गुडघ्यापर्यंत गमबूट, रात्रीच्या वेळेला बॅटरी असे संरक्षणात्मक साहित्य वापरणे गरजेचे आहे. कारण आरग भागात घोणस जातीच्या सापांचे प्रमाण अतिशय वाढले आहे. तरी शेतकरी, शेतमजूर यांनी काळजी घेणे गरजेचे आहे.